भारताच्या हल्ल्यानंतर दाऊद इब्राहिमची मात्र तंतरली आहे. दाऊद इब्राहिम पाकिस्तान सोडून पळाल्याची माहिती आहे. जैश ए मोहम्मदचं मुख्यालय उडवल्यानंतर दाऊद आता घाबरलाय.
दाऊदच्या सोबत छोटा शकील, मुन्ना झिंगडा हे सुद्धा पाकिस्तान सोडून पळाल्याची माहिती आहे. नेमके ते कुठल्या भागामध्ये आश्रयाला गेलेले आहेत, त्यांना पाकिस्तानी लष्कराने कुठे सेफ होम दिलेला आहे का दुसऱ्या ठिकाणी, ही अजूनही माहिती समोर आलेली नाही. मात्र कराचीमध्ये दाऊदचं निवासस्थान होतं, त्या ठिकाणी तो राहत होता आणि तो आता पाकिस्तान सोडून पळून गेल्याची माहिती मिळते. अपेक्षित होतं मला वाटतं ढगे सर हे.
हो, म्हणजे ज्या प्रकारचा फेज वन ऑपरेशन सिंदूरचा होता आणि नाईन टेररिस्ट हायडआउट्स आपण बस्ट केले, ज्यामध्ये आपण पाहिलं की मौलाना मसूद असेल, मजर मसूद अझहर असेल किंवा हाफिज सईद असेल, यांच्या एकूण टेरर नेटवर्कला जो आहे खूप मोठा तो झटका होता.
हम्म
मसूद अझहरचा तर जो आहे सख्खा भाऊ जो ऑपरेशनल चीफ कमांडर होता तो या ठिकाणी मारला गेला, दहापेक्षा जास्त त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी मारले गेले आणि हा एक खूप मोठा झटका होता.
हम्म हो
आणि या दहशतवादाविरुद्धच्या लढाईमध्ये टेररिस्ट नेटवर्क उद्ध्वस्त करणं, त्याचबरोबर हे वेगवेगळ्या प्रकारचे जे म्होरके आहेत त्यांना टिपणं, हा एक आपला महत्त्वाचा उद्देश येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. आणि त्या अनुषंगानं एकोणावीसशे ब्याण्णवचा दाऊद इब्राहिम हे नक्कीच आपल्यासाठी जे आहे सगळ्यात महत्त्वाचं अशा प्रकारचं टार्गेट मानलं जातं. आणि अशा प्रकारची भारताची आक्रमक भूमिका पाहता सेफ लोकेशनला जे आहे त्याला हलवणं हे पाकिस्तानच्या लष्करासाठी आवश्यक होतं, म्हणून अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत.
हम्म
काही बातम्या अशा येत आहेत की त्याला हलवलं गेलेलं आहे, काही जण म्हणतायत की ते पाकिस्तानमध्येच आहे, फक्त एक प्रकारचा जो आहे डिसेप्शन फॅक्टर क्रिएट करण्यासाठी अशा प्रकारच्या बातम्या त्या ठिकाणी पेरल्या जात आहेत की त्याला पाकिस्तानच्या बाहेर काढलेलं आहे, म्हणजे पाकिस्तानमध्ये वेगवेगळ्या ठिकाणावर हल्ले त्या ठिकाणी होऊ नयेत.
हम्म हम्म ओके.
पण अशाही बातम्या येत आहेत की या डिसेप्शनच्या माध्यमातून त्याला तिथेच लपवून ठेवलेलं असणार.